सशस्त्र सेना ध्वजदिन 2025 निधी संकलनाचा समारंभ व उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचा बीडमध्ये सत्कार. बीड जिल्ह्यात सशस्त्र सेना ध्वजदिन 2025 निधी संकलनाचा शुभारंभ तसेच सशस्त्र सेना ध्वजदिन 2024 करिता उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कार्यालय प्रमुखांचा स्मृतिचिन्ह व सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता नियोजन सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, बीड येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, लेफ्टनंट कर्नल लक्ष्मण सोडांडे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी महेश बाबर, कोषागार अधिकारी स्क्वॉड्रन लीडर श्री कोरडे तसेच जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील माजी सैनिक, युद्ध विधवा, वीरमाता, वीरपत्नी, माजी सैनिक विधवा तसेच शासकीय अधिकारी व कर्मचारी वर्ग असे एकूण 200 पेक्षा अधिक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचं स्वागत केले. यावेळी शहीद जवानांना भावपूर्ण वातावरणात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या हस्ते जिल्ह्यातील शहीद सैनिकांच्या वीरपत्नी व वीरमातांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच माजी सैनिकांच्या गुणवंत पाल्यांना शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्र व प्रत्येकी 20,000 रुपये धनादेश प्रदान करून गौरवण्यात आले. सशस्त्र सेना ध्वजदिन 2024 निधी संकलनासाठी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जिल्ह्यातील विविध कार्यालय प्रमुखांचा यावेळी स्मृतिचिन्ह व शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी आपल्या मनोगतात सांगितले की सशस्त्र सेना ध्वजदिन हा केवळ निधी संकलनाचा उपक्रम नसून देशसेवेसाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या सैनिक व त्यांच्या कुटुंबियांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. मागील वर्षी बीड जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणावर निधी संकलन झाले असून यावर्षी सर्वांच्या सहकार्याने किमान 500% निधी संकलन करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमाच्या प्रारंभी सैनिक विद्यालय बीड येथील कॅडेट्सकडनं मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. यानंतर परेडचे संचालन माजी सैनिक सुभेदार मेजर कोरडे यांनी केले. कार्यक्रमादरम्यान महाराष्ट्र गीत व राष्ट्रगीत सादर करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांसाठी खाटोडे प्रतिष्ठान बीड यांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व भावनिक वातावरणात पार पडला. या कार्यक्रमातून सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाबाबत जनजागृती होण्यासोबतच शहीद जवानांच्या कुटुंबियांना समाजाकडून मिळणाऱ्या सन्मानाची जाणीव अधिक दृढ झाल्याचं चित्र दिसून आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.